हॅलो, नमस्कार. मी Jafar Adampurkar नांदेडवरून आलो आहे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे बैलपोळा. बा सर्जा राजाच्या संग मातीचं बी होईल सोनं. बा सर्जा राजाच्या संग मातीचं बी होईल सोनं. रानाशिवारी कसदार पीक, डोलत नाचत हसरं रानं. शेतात येती दर सुगीला आस घेऊन मुकी पाखरं. शेतात येती दर सुगीला आस घेऊन मुकी पाखरं. दुभत्या गाई आणि खोंडांनी बा दावण भरलेली आखर. शेणा मातीचा दरवळ रानी, दह्या दुधात न्हालं गोकुळ. शेणा मातीचा दरवळ रानी, दह्या दुधात न्हालं गोकुळ. शेतकऱ्यांच्या उभ्या कष्टानं पोसतो बा दुनियेस सकळ. वरी सातला पोळ्यास मान, आभाळ दाटतो ऊर धरून. वरी सातला पोळ्यास मान, आभाळ दाटतो ऊर धरून. सर्जा राजा बाशिंग डौलदार, घुंगरांचा नाद बा घर भरून. आज घडीचा बा बैल पोळा, मारुतीचा पार सुना सुना. आज घडीचा बा बैल पोळा, मारुतीचा पार सुना सुना. राणा मातीच्या सवंगड्यास जीव लावावा पुन्हा पुन्हा. राणा मातीच्या सवंगड्यास जीव लावावा पुन्हा पुन्हा. धन्यवाद.
वा वा वा.
धन्यवाद. यानंतर अरुण सावंत आहे का, नवी दिल्ली?
ओके सर, धन्यवाद.
कट कर, कट.
सचिन धनकवडे.